वळूया इतर बातम्यांकडे. अफजल खानाचा कोथळा बाहेर काढणारा पुतळा अखेर तयार झालाय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याचं प्रतीक असलेला पुतळा तयार झालाय आणि या पुतळ्याचं प्रतापगडाच्या पायथ्याशी अनावरण सुद्धा होणार आहे, उभारलं जाणार आहे. मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी पुतळा बसवण्याची घोषणा केली होती. त्यानंतर हा पुतळा तयार झाला असून महिन्याभराच्या आत या पुतळ्याचं अनावरण होणार आहे. प्रतापगडाच्या पायथ्याशी या पुतळ्याचं अनावरण होणार आहे. अफजलखानाचा कोथळा बाहेर काढणारा पुतळा हा तयार केला गेलाय आणि पुढच्या महिन्याभराच्या आत प्रतापगडाच्या पायथ्याशी या पुतळ्याचं अनावरण होईल. मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी या संदर्भात घोषणा केली होती. त्यानंतर हा पुतळा तयार करण्यात आला आहे.
10-15 शिल्पकारांना त्यांनी सरांनी इन्व्हाइट करून बोलवलं होतं. त्याच्यामध्ये हे शिल्प जो कोणी घडवेल त्याचं मॉडेल येऊन पहिल्यांदा सबमिट करायचं होतं आणि ते सबमिट करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये जजिंग केलं जाणार होतं पॅनलकडून आणि त्याच्या शिल्प ज्याचं शिल्प चांगलं असेल त्याला हे शिल्प घडवण्याचे म्हणजे संधी मिळणार होती. तर ती संधी मला मिळालेली आहे आणि त्याचा मला खूप आनंद आहे.
शिवाजी महाराजाचा, छत्रपती महाराजाचा कोणी विरोध करू शकत नाही. हा एक ऐतिहासिक सत्य आहे, हा गौरवचा इतिहास आहे. आपला दरवेळी काय आपले शिकवता की ते आला, त्याने ते मंदिर फोडले, त्याने ते लूट केली, पण ते आपले महाराजाने काय विक्रम केला होता ते आजचे मुला मुलीचे समोर जायला पाहिजे. म्हणून आम्ही हा निर्णय केला आणि हा पुतळा तयार केला.
तर इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर यांनी, पाहूयात.
छत्रपती शिवाजी महाराजांकडनं अफजल खानाचा कोतळाकडून वध करण्यात आलेला होता आणि ही प्रतिकृती प्रतापगडाच्या पायथ्याशी उभी करण्यात यावी अशी इच्छा सर्व शिवप्रेमींची होती. त्यानंतर मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी घोषणा देखील केली होती आणि त्या आता घोषणेची अंमलबजावणी झालेली आहे. येत्या 4-5 महिन्यानंतर म्हणजेच पावसाळ्यानंतर ही प्रतिकृती प्रतापगडाची पायथ्याशी उभी करण्यात येणार आहे. त्यामुळे संपूर्ण सर्व नागरिकांना या प्रतिकृतीचे दर्शन घेता येणार आहेत. आणि आपण बघता वाघनखही मुंबईत आल्यानंतर सर्व शिवप्रेमी त्या वाघदर्शनाचे दर्शन घेण्यासाठी गेलेले आहेत. त्यामुळे संपूर्ण वाघनखही आकर्षित ठरलेली आहेत. तसंच आता ही प्रतिकृती देखील आकर्षित ठरणार आहे. येत्या 4 ते 5 महिन्यानंतर ही प्रतिकृती नागरिकांना बघता येणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट महेंद्र जोळीसह मनोज जायकर, Jai Maharashtra News, मुंबई.